भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आयोजित सिंधुरत्न जॉब फेअर दोन हजार चोवीसचं आयोजन sawantwadi मध्ये करण्यात आलेलं. आपण माझ्या मागे पाहू शकताय, ही संपूर्ण तरुणाई आहे आणि या तरुणाईचं सिलेक्शन जे आहे ते एकाच कंपनीमध्ये झालं आहे. एकूणच या कंपनीचे जे कोऑर्डिनेटर आहेत ते आपल्या सोबतीने आहेत. सर, काय सांगाल, आपली नेमकी ओळख, आपल्या कंपनीची ओळख आणि एकूण किती जणांचं सिलेक्शन आपण या ठिकाणी एकत्रित केलेलं आहे?
अ, सर्वप्रथम अ, भैयाचं मनापासून मी आभार मानतो की जेणेकरून अ, कोकणातील अ, मुलामुलींसाठी एक आज भव्य दिव्य असं आज एक ह्या ठिकाणी रोजगार मेळावा म्हणण्यापेक्षा एक अ, पुढे जाण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. माझं नाव राहुल पाटील आणि मी टीमलीजमध्ये गेल्या पाच वर्षापासून काम करतो आणि मी संपूर्ण डेस्कटॉप बघत बघत पुणे जिल्हाही संपूर्ण बघतो. तर ह्या मुला असं ह्या सगळ्या मुली आहेत, तुम्ही पाहू शकता. ह्या सर्व मुलींचं जे सिलेक्शन आहे ते आपण टीमलीजच्या रोलवरती बजाज ऑटो लिमिटेडमध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन डिव्हिजन असतात, एक आहे ते पुणे आणि एक आहे ते छत्रपती संभाजीनगर. तर ह्या मुलींचं जे सिलेक्शन आहे ते बजाज ऑटोमध्ये झालेलं आहे टीमलीजच्या पेरोलवरती ॲज अ स्टुडंट ट्रेनिंग म्हणून. आणि मला हे काम करताना गेल्या पाच वर्षापासून मी काम करतो आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्रामधील साडेतीनशेपेक्षा जास्त कॉलेजला मी कॅम्पस केलेला आहेत. आणि आज सर्वप्रथम या कोकणामध्ये आल्यानंतर खूप छान वाटलं. इथले माणसांचा स्वभाव आणि एकदम खूप प्रेमळ भाषा. असं म्हणतात कोणी की कोकणामध्ये जावं तर निसर्ग पाहायचा तर कोकणाचा निसर्ग बघावा. आणि हे काम करत असताना एवढं छान वाटतं की हे एक प्रत्येक मुलीसाठी एक पुढं जाण्याची संधी आहे आणि भविष्यामध्ये एक काहीतरी नवीन करण्याची संधी आहे. आज ह्यांचं पाहायला जरी गेलं तर ह्यांना आज एक अठरा ते बावीस हजार रुपयेपर्यंत सुरुवातीला पगार आहे. कंपनीमध्ये बस, कॅन्टीन, जेवण आणि उत्तम प्रकारचं जेवण. दुसरा मुद्दा, कंपनीमध्ये त्यांना वर्षाला सत्तावीस लीव असतात आणि तीन वर्षानंतर त्यांना बी एस सी मेकॅट्रॉनिकची डिग्री पण भेटते की जे बाहेर सात आठ लाख रुपये खर्च करूनही कोणाला भेटू शकत नाही. आणि हे आज शक्य झालं परब साहेबांमुळं आणि भारतीय जनता पक्षामुळं. आणि मला असं वाटतं की हा उपक्रम नसून एक त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याची संधी आहे, यशस्वी होण्याची संधी.
यशस्वी.
आणि सर्व मुली ह्याच महिन्यामध्ये जॉईन करतील आणि जर काही अडचण असेल तर फेब्रुवारी महिन्यामध्ये जॉईन करतील. आणि मला हे काम करताना खरंच खूप आनंद झाला. आणि आज बजाज ऑटोमध्ये टीमलीजच्या पेरोलवरती स्टुडंट ट्रेनिंग म्हणून आज साठ मुलींचं सिलेक्शन केलेलं आहे. तसं पाहता गेला तसं पाहता गेलं आपल्याला युवा हबचे डायरेक्टर दीपक पवार, त्यांनीही खूप चांगल्या प्रकारे मदत केली आणि खूप चांगला प्रतिसाद होता आणि एक साडेचार हजारपेक्षाही जास्त मुली मुलांनी ह्या ठिकाणी उपस्थित होते. तर तुम्ही विचारू शकता, अ, मॅडम, तुमचा आजचा जॉबबद्दल काय वाटतं? तुम्हाला आज नोकरी भेटली तुम्हाला, त्याबद्दल काय वाटतं?
I am thankful to him that he have given me this opportunity.
Vishal Parab यांना काय शब्दामध्ये धन्यवाद द्याल? एकूणच त्यांच्या माध्यमातून आपल्याला ही संधी मिळालेली.
हा, मी त्यांना पण धन्यवाद करेन की त्यांनी हा जॉब फेअर आयोजित केला आणि आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली.
अ, मॅडम, अ, आपण कुठून आलात आणि आपलं नाव काय ते सर्वप्रथम?
माझं नाव नूतन बागडी. मी प्रॉपर कोल्हापूरचे आहे, पण माझे मिस्टर जॉबनिमित्त कुडाळमध्ये असतात आणि मला ह्या ऑपॉर्च्युनिटीबद्दल समजलेलं म्हणून मी आले होते. आणि भरपूर छान असे इथं स्टॉल आहेत आणि त्यानिमित्तानं सगळ्यांना म्हणजे कुठल्या कुठल्या इंडस्ट्रीसुद्धा आम्हाला माहीत नसतात, त्या सगळ्या इंडस्ट्रीबद्दल माहिती मिळाली. आणि आज जॉब मिळाल्याबद्दल मी सरांचे आभारी आहे आणि परब सरांचे पण मी आभारी आहे. Thank you.
आपण अ, पाहू शकताय जवळपास साठ पेक्षा अधिक युवांची या ठिकाणी निवड झाली आहे टीम लीजच्या माध्यमातून. युवा हबचे संचालक देखील आहेत. सर, पाहताय आपण कशा पद्धतीचं यश एकूणच मिळालेलं चित्र पाहायला भेटतंय. अगदी थोडक्यात एका मिनिटात काय शब्दामध्ये या सर्वांना शुभेच्छा द्या.
शुभेच्छा एवढ्या देऊ शकतो की आज तुमच्या sindhudurg जिल्ह्यामध्ये sawantwadiमध्ये हा सिंधुरत्न जॉब फेअर आज आपण भरवला आहे आणि त्या माध्यमातून टीमलीची टीम आणि टा बजाजची टीम इथे आलेली आहे आणि बऱ्यापैकी मुलींनी चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला आहे. तर मला सर्व मुलींना एकच इच्छ सांगी सांगू इच्छितो की तुम्ही पुणा पुण्यासारख्या मेट्रोपॉलिटन city मध्ये जाताय आणि डेफिनेटली तिथलं क्लायमेट आणि इथलं क्लायमेट वेगळं आहे. तुम्हाला तिथल्या क्लायमेटमध्ये मॅच व्हायला वेळ जाईल. तुमच्या काही वेगळ्या गोष्टी <clears throat> काही गोष्टी असतील मॅच होण्यासाठी, तर मला एकच सांगा, तुम्हाला संधी भेटली तर संधीचं सोनं करा. डेफिनेटली परत येऊ नका. गेला तर चांगलं काहीतरी नाव कमवून या. हेच माझ्याकडनं तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. परब साहेबांकडनं जो काही एवढा खटाटोप करून तुम्हाला आज ऑफर लेटर देण्यात आलं, तर डेफिनेटली परत एकदा तुम्ही तुमच्या पुढील भविष्यासाठी, भवितव्यासाठी मा माझ्याकडनं, युवा हब टीमकडनं, विशाल परबजी सिंधुरत्न जॉब फेअर दोन हजार चोवीसकडनं सर्वांना मनपूर्वक धन्यवाद, शुभेच्छा. Thank you.
Sainath Gaonkar, Kokanshahi, Sawantwadi.